नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यात आई दादांना खूप छान छान कमेंट करताना तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्हाला आज किचनवरती नवीन जार दिसत असेल तर आज नवीन जार आणूनच घेतलंय कालच ह्यांच्याकडनं. म्हणलं दररोज भाड्याने आणण्यापेक्षा आपलं आपलं कधीही बरंच म्हणायचं. आणि आपल्या घराशेजारीचं पाणी मिळतं ना फिल्टरचं, तर 5-10 रुपयाचं पाणी आणलं की चांगलं 2 दिवस आम्हाला जातं प्यायला. नाहीच पुरलं तर परत आणू शकतोय आपलं आपलं असलं की. तर जार पण आणले, चांगली गोष्ट आहे. आणि सकाळ सकाळची तयारी चालू आहे, आज खूप घाई चालू आहे. जसं की बघा आज आपली मका वगैरे गोळा करायची आहे ना, मका काढून तोडून खूप दिवस झाले. पावसाचं वातावरण होतं एकसारखं आणि पाऊस पण पडून गेला 1-2 दिवस, बारीक का होईना पण नुकसानदायकच आहे की. जसं की समजा आता आपण मक्याचं जर रास जर केलं असतं तर झाकाझाकी परत कुटाणा आलाच असता. चुकून जरी मका भिजली असते तर काळी पडली असते ना, पावसाळा नसून हे ना उन्हाळ्यात नुकसान झालं असतं. आता थोडंसं कसं आभाळ स्वच्छ आणि ऊन पण भरपूर पडायला लागले, त्यामुळं आज बायका गडी वगैरे आहेत. मग आता सुकी भाजी आता खूप दिवस झाला, 5-6 दिवस झालं मी केलंच नाही. सईपरीचं सकाळचं डबे नसतात ना, त्यामुळं एक भाजी वगैरे केलं की होऊन जाते. आणि कैरीची चटणी असते ना, अक्कान दिलेली कैरी, दररोज न चुकता कैरीची चटणी घरात बनायला लागले, त्यामुळं सुक्या भाजीची आठवण येत नाही. पेंडपाला करायचं आहे, स्वच्छ डाळ धुवून ना तुरीची आपलं चुलीवरती ठेवलेले आहे. तर माझी बहीण सारखी म्हणते की तुमच्या घरात कोणाला पित्त होत नाही का, तर एवढी पण जास्तीचं तुरीचं डाळीचं बनत नाही खिचडी सोडली तर, त्यामुळं काय कुणाला पित्ताचा त्रास नाही आहे. तर फ्लावरचंच रस्सा भाजी करावं म्हटलं, नेहमीचं जे घालते ना मसाले, कांदा टमॅटो, तर हेच मसाले सगळे वापरून आम्ही एक 2-3 वाट्याच आज आमटी बनवणार आहे. आठवून थोडी करायची, चुलीवरती ठेवून देणार आहे, आताच तडका दिलेले आहे. आणि रामनवमी आहे ना, रामनवमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर रामनवमीच्या आमच्या गावात ना पंगत असते. जसं की बघा एकनाथ षष्टीपासून तुकाराम बीजेपासून सगळ्यांना असं घरी दिलेली असतात, जेणेकरून का नाही भजन कीर्तन असतं 12 वाजेपर्यंत देवळात रामाच्या मंदिरामध्ये. आणि परत बघा जेवण असतं एखाद्याच्या घरात, पूर्वीपासून त्यांच्या घरात प्रथा परंपरा आलेली असते ना. तर डाळ कांदा करण्यासाठी बघा तेल, जिरे, मोहरी भरपूर असं डाळ कांदा म्हटलं की कांदा भरपूर पाहिजे आणि कढीपत्ता, काळा तिखट, लाल तिखट, मीठ टाकलेलं आहे. आणि मस्तपैकी आपलं शिजवलेलं जे तुरीची डाळ आहे ना ती टाकायचं, भिजवून पण चालते, शिजवून पण चालते. माझ्या अगदी 12 महिने जरी मी दररोज जरी केलं तरी माझं अगदी फेवरेट आहे डाळ कांदा. सेम अशाच प्रकारचे ना हिरवी मिरची कुटून जरी घातलं तरी खूप छान लागते, अगदी मस्त भाकरीबरोबर. तर बघा सकाळी थोडं थोडं झाडलेलं असते, पहाटे असताना जर भीती वाटते गार्डनमध्ये यायला, ठोक ठोक अंगण वगैरे सगळं झाडलेलं असतंय. तर बरंच असं पाला पाचोळा आणि दररोज वारं कावधान येतोय. भरपूर असं चिकू पण पडायला लागलेत खाली. पक्षी काय करतात, आता चिक्कू पिकायला लागलेत ना, तर पिकवण्यापेक्षा आम्ही काय करतो, थेट झाडावरचे ताजे ताजे असे चिक्कू खातोय. भरपूर असे चिक्कू पक्ष्यांनी पाडलेले आहे. तर काही चिक्कू चांगले असेल तर मी गंगू संगूला देते, काही चिक्कू चांगले सकाळ सकाळी पटकन काढून घेते, जेणेकरून सईपरी वगैरे आम्ही खाऊ. भरपूर असे चिक्कू मोठे मोठे लागलेले आहेत ना, तर 8 दिवसातनं एक दोनदा तरी चिक्कूला पाणी देते मी. आणखी नळाच्या पाण्याची म्हणजे ओरड चालू झाली आहे, तर पाणी चाललं नाही, 5-6 दिवस झाले. पाणी नाही आलं की मग बोरचं पाणी मला वापरावं लागतंय. तर धुणं भांडी करण्यासाठी पाणी भरायचं पण माझं काम चालू आहे. सकाळ सकाळी इतकी घाई ना, शक्यतो मळ्याला जाईपर्यंत जेवढे काम होतील तेवढं मी करून घेते. तर संगू गंगूला पाणी पाजून वैरण टाकलं, तर एकदम लक्ष गेलं झाडावरती. हाताला काय येत नव्हतं. जी झाडाची फांदी वगैरे आपण कट केली आहे किंवा वाऱ्याने, आता बघा एक एक आता ही फांदी अजिबात निघत नाही. ती जे म्हणजे पडण्याचं जे वेळ असतं ना, ते आणखी आलेलं नाही आहे की ते जरी ओढलं तर निघत नाही, निघेल तेव्हा निघेल. पण जी काही ही वाळलेली आहेत ना फांद्या छोट्या छोट्या, ते काढायचं माझं काम चालू आहे. तर झाड अगदी मोकळं सुटसुटीत दिसायले बघा. तर ह्याचाही वापर ना मी ह्यांच्याकडनं एक दिवस ह्यांना वेळ जर असेल, कुऱ्हाडीनं बारीक करून चुलीला स्वयंपाकासाठी पाणी तापवण्यासाठी खूप उपयोगाला येते. जर म्हणजे स्वच्छता बघा झाडाची इतकी झाली ना, खूप झाली. पण जेव्हा मी हे काढत होते ना झाडाच्या, आम्ही ह्याला फरक्या म्हणतो, अक्षरशः डोळ्यामध्ये थोडंसं कण गेलं, इतकं जबरदस्त ते कण गेलं ना, डोळा दिवसभर दुखत होता. आणि नेमकं तिथं परी पण होती आणि सईच्या हातात कॅमेरा होता. तर परी मला थोडंसं मदत केली आणि ती थोडं काढू लागली. पण एक तासभरी तर ना माझा डोळा इतकं असं चरचरत होता ना, भरपूर असं. आणि आईंचं एका बाजूला ना खराट्या करायचं काम चालू होतं. लागलंच म्हटलं, इतकी घाण निघाली ना, ते घाण ठेवू पण शकत नाही. आणि हे आणखीन मला न्यायला यायच होते ना मळ्यातनं घरी, तर हे सकाळ सकाळी लवकर जातात. जुळणी लावायची असते बायकांची, गड्यांची, पाणी वगैरे न्यावं लागतं, कुठलं काम करायचं कुठलं नाही सांगावं लागतं. परत हे मला न्यायला 8, 8:30, 9पर्यंत येतात. लकी आहे ना आपला, परत आजारी पडलाय का माहिती, 5-6 दिवस झाले अजिबात काही खात नाही पियत नाही. सईना त्याला चिक्कू खाऊ घालते, <laughs> घरची फळं आहेत ना घरी, त्यामुळं म्हणजे तिचं एक असं म्हणणं की चिक्कू पौष्टिक आहे आणि तोही खातोय, काहीच खात नाही, फक्त सईनं जेवढं चारलं तेवढं चिक्कू खाल्लाय. बघू शकता अगदी निरागस खराब असं झालंय अक्षरशः. आज सईना दिवसभर बरंच रडले. सई आणि परी दोघींचा कालवाच असतोय. आता बघा त्याला जसं आणलंय ना तसं त्याचा दवाखाना, त्याची काळजी सारखं चालूच असते. पण का माहिती उन्हामुळं त्याला त्रास व्हायला लागलाय का का माहिती. दिवसातनं 3दा मी तर पाणी बदलून त्याचं ठेवत असते लकीला, चपाती भाकरी काय जे असेल अगदी वेळेवर देते. पण का माहिती आता 5-6 दिवस झालं अगदी नर्वस. आम्ही जिथं जाईल तिथं मागे येतो, पण त्याच्याकडं आम्हाला बघावं असं वाटेने ना, अगदी त्रास होतो. अगदी असं ना ते काय म्हणतात, एकदम दमून आल्यानंतर हपापल्यासारखं करतोय, पण त्याची खाण्यापिण्याची इच्छा अजिबात होईना. आणि इंजेक्शन देऊन तर त्याला आता किती देणार. परवा जेव्हा डॉक्टर आले होते, अक्षरशः इतकं वरडत होतं ना खूप. तर सगळं कचरा वगैरे जाळून घेतल्यानंतर बघा कपडे वगैरे धुवून घेतली, भांडे वगैरे घासून घेतली. जे काल आपलं सेफ्टी डिव्हाइस घेतलं होतं ना गॅसचं, तर ते दादांना मी परत बोलवलं होतं, थोडंसं पाईप पण वगैरे बदलून द्या. आणि आपलं किचनच्या खाली ना कामं आवरल्यानंतर बघा मी येईपर्यंत बायका येऊन अर्धा एक तास झालेले होतं. तर सगळे मिळून बघा मकाचे कणसं पटापटा पटापटा असे गोळा करतोय. तर बघा ट्रॅक्टर वगैरे लावून घ्यावं लागतं. जसं काय होतंय, जस जसं कणसं भरली तस तसं ट्रॉलीमध्ये टाकून घेतो. आणि ट्रॉली भरली जिथं आपल्याला मकाचं खळं खळं म्हणजे रास जिथं करायचं आहे ना, सगळं एकाच ठिकाणी आम्ही असं कणसं गोळा करतोय. तर वेगवेगळ्या ठिकाणी आपले शेतीचे तुकडे आहेत असं जमिनीचे, तर 3 ठिकाणी आहे ना. सुरुवात आता तुम्हाला सांगू शकत नाही. तर जिथं जास्ती मका आम्ही पेरली होती तिथून आम्ही केलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ट्रॉली गच्च भरली, मग दुसऱ्या आम्ही रानात जाणार आहे. तर शेतकऱ्यांचं म्हणतात ना, मित्र असतो कुठलेही पक्षी, जसं की हे बेळंकी पक्षी आहेत, अजिबात घाबरत नाहीत, काय नाही, आपले मागं पुढं मागं पुढं असतात आणि त्यांचा पण एक टाइमपास असतो. आणि शेतकऱ्यांना ते अजिबात बिलकुल भेट नाहीत. आणि जे काही जमिनीतले किडे अळी वगैरे असतात ना, ते सगळे खातात. जसं की बघा कुठल्याही पिकावरती अळी जरी पडली नाही, जी पांढरी पक्षी आहेत ना बेळंकी, हे सगळं खातात. आता बघा, आता मकावरती एखादी चुकून एखादी अळी वगैरे पडले असेल तर ते ते खायला येत असतात. आता का नाही जेवायचं आहे, तर दार धरायचं ह्यांचं इथं चालू आहे ना, तर हात धुवायला यावं म्हटलं, कारण की इथं बघा चेंबर थोडं थोडं गळतंय, तर तिकडं त्यांचं कडवायला पाणी द्यायचं चालू आहे. आणि इकडं आपलं शेततळ बघा, जे पावसाळ्यात भरलं होतं ना, हे असं आहे. तर ह्या वर्षी मुलांना पण सुट्टी उशीर लागणार आहे आणि यात्रा झाल्याशिवाय पण सैफरला पोहायला आणत नाही. आता तिथून परत लगेच उन्हाळा सुट्टी पण लागते. आणि ह्या वर्षी परला शिकवायचं तर कधी हेच टेन्शन आलंय, कारण की परी काय आणखीन शिकली नाही, 2 वर्ष झालं शिकवतोय, शिकलीच नाही. तर परला येते परफेक्ट आपलं पोहण्यासाठी. इथे चालू चेंबर म्हटलं इथंच हात धुवावं. बायकांना म्हणलं या, तर ते नाही बोलल्या. तर प्यायचं पाण्याने धुत त्या, मग परत पाणी पुरणार नाही दिवसभर. आहेत ना रस्ता ना कॅनल मधला गेला कुठलं बघितलं, दिसलं नाही. जेवताय जेवताय काय? आज रामनवमी आहे. <laughs> रामनवमीला जेवायला जाणार तरी 12 वाजता फुलं पडल्यानंतर. तर इकडचं गोळा करतोय, ट्रॅक्टर भरलं, ट्रॉली, परत ट्रॉली येतं माघारी. आणि आमच्या आता आता जेवायला तर सगळ्यांची पिशवी आहेत तिकडं, बायका गेलेत पुढं. हे वांग खाल्ल्यावर दात पिवळं पडते ती कच्ची पडते ते ना,
नाही ती पडत, हिरवं पडते.
हिरवं पडते ते ना.
का रोज खायचं आहे, हिरवं पडते सांगायला.
हा? भेंडी चपाती नाही चालत.
सोडूस तर भाकरी उपास आहे का त्यांना देऊ का?
द्या त्यांना. धरा धरा खावा. हो काय, धरा हे.
खावा की.
का खाऊन बघू काय?
खावा.
डब्यान का आपण बघते, थांबा. नवमी तर सई पण गेली होती जेवायला. काय काय होतं जेवण तिथं ग?
बटाट्याची आमटी, वांग्याची भाजी, अजून बुंदीचा लाडू, मठ्ठा, पाणी, अजून भात.
परला का नेलाय?
हे नको म्हणलं.
परला आज न्यायचंय दवाखान्याला, बघू तिला आज नेऊया. तर इथं बघा छान कलिंगड कापले. तर आपल्या गावातच एका जणा कलिंगडचं असं बाग आहे ना, तिथनं हे आणतात बाजारातनं. दुसरीकडनं आणण्यापेक्षा आपल्या गाववाल्याला फायदा करून द्यायचा. हे बघा किती लाल बुंद आणि मस्त गोड पण आहे अगदी. चला तर 2:30 वाजले दुपारच्या, आल्याला गिरणी लावून कलिंगड खातोय. आणि आज परुबाईला दवाखान्यात न्यायचंय. हे परुबाई न्यायचा? अरे लपाय लागले. शेतात नाही यायला बरोबर 2:30-3 वाजले. तर आपलं काम अर्धच राहिलं. आज काय खळं झालंच नाही, कारण की बायका पण खूप दमल्या, ऊन पण जबरदस्त होतं ना. किती जरी झालं एकपर्यंतच त्यांच्या अंगात पेशन्स असतं, कारण की बघा काही म्हातारं येतं, काही तरणे येतं, काहींचे उपवास असतात ना, त्यामुळं उद्या मात्र खळं झाल्याशिवाय आपलं राहणार नाही आहे. उद्या पण आता मळ्याला जावं लागणार आहे. तर आपलं पण हे काम हलकं होऊन जातं. यात्रा पण आली ना, खूप मोठी यात्रा असते, भरपूर असे सगळ्यांच्या घरी कोण ना कोण आलेलं असतंय. आणि ज्यांचे मित्र दुरावले गेलेले वगैरे असतात ना, ते पण गावाकडे येतात देवाच्या निमित्तासाठी, यात्रेसाठी. तर असं परीला ना माहीन झाली होती. बरेच ताई म्हटले ना मोगऱ्याच्या फुलाचा वास घे, काय ताई म्हणले की देशी तूप वगैरे लावा, पण काहीच कशानंच फरक येईना. तिचं रडणं का थांबेना आणि आपल्याला तर बघावं वाटतंय का ते. मग ती ती नाही जेवली की मग आपल्याला पण कसं तरी होते. म्हटलं आज यांना कसल्याही परिस्थितीत आज आपण जाऊया सांगोला दवाखान्याला. म्हटलं जायच्या अगोदर घर चकाचक करून थोडंसं गेलं का नाही, घरी पण आले की थोडं बरं वाटते. काय होतंय, दिवसभर मळ्यातलं उन्हातलं कंटाळा, परत आता सांगोलला जायचं आणि घरी आलं की सगळं आहे असं जर बघितलं ना, खरंच खूप चिडचिड होते. इतकी चिडचिड होते ना, बघायला नको. त्यामुळं काय होतंय, जाताना कुठेही जाताना, कुठेही जरी जाताना घर अगदी फ्रेश टापटीपणे जर आपण ठेवून गेलो ना, आल्यानंतर बघूनच निम्मा थकवा जातो. मला तरी तसं होतंय. आणि दररोजच थोडंसं TV वगैरे पुसून घ्यावं लागतं, धुरळा वगैरे असतं आणि थोडंसं बरं वाटतं आणि फ्रेश पण वाटतं. आणि हॉल तर मला नीटनेटकं ठेवावंच लागतं, कारण की बघा कोणी जरी आलं पटकन हॉलमध्ये येत असतं आणि आलेल्या पाहुण्यांना पण थोडंसं फ्रेश वाटतं. आणि इकडं तिकडं जरी नजर जरी गेलं तर त्यांना छान वाटतं. आणि घरात पोरं असलं की इकडं तिकडं काय तर काय पडलेलं असते. परी तर बघा छोट्या छोट्या तिचं काय तर काय खेळणी आणखी ती खेळत असते. असं नाही की पोरींचे पूर्ण खेळणं बंद झालेले आहे, काय तर काय त्यांचं चालू असते.
त्यामुळे ते पसारा मला काढावाच लागते. एखाद्या वेळेस एकीकडे पेन पडते, वही पडते आणि हॉलमध्येच आपलं म्हणजे अण्णांचं खाट आहे ना ते, मग ते आठवण म्हणून पण आणि चांगली वस्तू असेल तर पण फेकून टाकून देता येत नाही. बेडशीट वगैरे ना गोळा होऊन जातो, सोफा म्हणा, त्या सगळ्या गोष्टी दिवसातून 2-3 वेळा केलं तर अगदी फ्रेश होऊन जाते. तर बघा पूर्ण जाता जाता घर वगैरे जे काय आपल्या चारी खोल्या, कट्टा, पाठीमागचं अंगण मग सगळं झाडून घेतलं आणि लागलंच म्हटलं भांडी वगैरे पूर्ण घासून घ्यावं. आईनं पण पाठीमागं टेन्शन नको. आणि शेळ्यांचं जर बोललं, शेळ्या बसलेल्या होत्या, शेळ्या बसलेल्या असतील तर पण वैरण टाकायला जात नाही. का होतंय त्यावेळेस त्यांचं रवंथ करण्याचं काम चालू असते ना, तर सगळं झाड लोट वगैरे झाल्यानंतर सगळ्यांसाठी चहा ठेवला. सगळे मस्तपैकी TV बघत होते. म्हटलं आता सगळ्यांना किचनमध्ये बोलण्यापेक्षा मीच जाऊन तिथंच जॉईन व्हावं आणि तिथंच बसून मस्तपैकी चहा प्यावा. तर सगळ्यांचा असा प्रश्न होता, जो सेफ्टी डिव्हाइस घेतला होता ना गॅसचा, कितीला घेतलाय? तर ते तर दादा बोलले बाहेर गेला गेलं तर 4,500ला आहे, पण त्यांनी मला 2,500ला दिलं. खरंच ते खूप उपयोगी आहे, मला तर खूप पटलं गेलं आणि बरं पण वाटायला लागलं ते बसवून घेतले म्हणून एक समाधान. कारण की 2-3 ताईंचे कमेंट आले होते ना की तू बसवून घेतलीस अश्विनी, बरं झालं, खूप फायद्याचं आहे. कारण की मुली काही गॅसवर करत असतात, एखाद्या वेळेस गॅस बंद झाला तरी पण आपल्याला काय टेन्शन नको. सांगोला आलो होतो तर परीचं पण दाखवायचं आहे आणि माझं पण थोडंसं दाखवायचं आहे. दवाखान्यात म्हटलं यावं तर सहज बहिणीची पण गाठ झाली, खूप दिवसात अशी गाठ झाली, आज अचानकच भेट झाली. आणि आमचे एक रिलेटिव्ह पण आजारी होते ना, त्यांना पण बघून आलो. आणि म्हटलं आता शॉपिंग केली काय तुझं?
झाली.
तर उद्या ना माझ्या बहिणीच्या लहान मुलाचं ना बड्डे आहे ना, तर बड्डेची शॉपिंग कपडे घेतले काय? येणार आहे का उद्या मग?
येणार आहे.
खरं सांग.
तूच आमच्याकडे ये.
होय हो. मी म्हटलं बड्डेला उद्या सांगणारच का म्हटलं तिला.
हो, तिला घेऊन ये का उद्या? नाही नाही, तू हा तिकडे ये का, आमच्या साईडला खूप मोठं हॉटेल झालंय.
होय हो, तिकडच्या साईडला बोलवते.
नवीन झाले, नवीन झाले, नवीन तिकडे यावं दाजी.
म्हणजे कुठल्या कुठलं ते सांग मला. आपल्या सांगोला रोड.
हायवेलाच आहे, मिरज रोडला आहे, मिरज रोडला आहे.
हा
परत कशाला, उद्या या की. अहो नाही, असं त्याला काय एक इव्हेंट
या जावा ते सचिनलाच जमतंय.
हा
असतंय, सेलिब्रेशन करायचं त्याला.
ते सचिनलाच जमतंय सचिनलाच जमतंय एवढ्या लांब ये जाय.
हा सचिनला जमत.
मला वैताग येतो तिथे.
हा.
तू ये सांगोला.
अहो सांगोल्याला यायचं का तिकडे? फक्त 5च किलोमीटरचा डिफरन्स आहे की. हा
आ येतात काय?
येते येते.
उद्या श्लोकचा बड्डे आहे ना, मग तिचं एक असं म्हणणं आहे की तिकडे या तुम्ही, बड्डे आपण साजरा करू, सेलिब्रेट करू.
<laughs> येतो येतो बोल नका.
पण माझं म्हणणं असं आहे की तू सांगोला ये.
काय झाले तुला?
आ अगं नाकात माळेन उठले, अजिबात कमी होईना. तिला प्रत्येक फुलांचा वास घेतले पण ते वासच तिला येत नाही म्हणते.
सदा फुलीचा वास घ्यायचा.
सदाफुली, मोगरा, करवड, अजून कशा कशाचं, गुलाब, सदाफुलीचा.
त्याच फुलाचा मान आहे ग. हा हा, सदा फुल.
अजून ट्राय कर.
अगं, रोजचं रडायचं आणि रात्री झोपायचं नाही, काय नाही.
बरं, असं दवाखान्यात तर दाखवायचंच आहे आपल्याला.
म्हणलं आता महिना झाला अगं, एक महिना.
दवाखान्यात पण दाख नाही ना? नाही असं कुठं दाखवणार आहे?
म्हणलं आज दवाखान्यात दाखव ते रडा. बघू आता आपलं ते मागणी.
हा.
तुम्ही तर थेट जाताय घरी. थांब, श्लोकला तर भेटू. श्लोकला वाढदिवसाच्या मावशीकडून खूप खूप शुभेच्छा.
द्या.
Thank you.
Thank you.
कपड्यांची शॉप.
काय काय घेतले रे कपडे?
कपडे.
कुठे येत?
कपडे कुठले?
अरे बाबा, येतय.
हा त्याचा बर्थडेचा आहे.
स्वयं तुला तुला घेतले की नाही?
होय, ह्यालाच नाही.
सगळ्यांनाच घेतलंय. सगळ्यांना हाय बाय कराय ना जरा. <laughs> उद्या श्लोकचा बड्डे आहे आमच्या. हा, पोरं मोबाईलच्या नादात येतात सगळे. होय पोरानं, हा उद्या यायचं खरं.
उद्या यायचं. हा.
तुम्ही सांगोला या म्हणलं मम्मीला. येतो, पप्पाला सांग तू. काय उद्या आलं तर बड्डे गिफ्ट काय आणू? पार्ले बिस्किट दोन का हॅपी बिस्किट?
नवीन काहीतरी आण मला.
हॅपी बिस्किट नाही, happy biscuit, happy biscuit, happy बिस्किटचा बॉक्स आणते.
नवीन काहीतरी तुझ्या आवडती माव आहे ना?
आमच्या श्लोकला हॅपी बिस्किट आवडतंय.
आवडती मावशी आहे का नाही? हा, आहे का नाही?
<laughs> किती लाजाला कॅमेरा,
तुझी काळजी घेतली ना ती मध्ये मध्यंतरी? हा.
लाजा लागलाय, लाजा लागलाय.
नीट बस, नीट बस.
काय आणू सांग? हॅपी ए बाई, ह्याला हॅपी बिस्किटचा पुड्याचा बिस्किट आणते.
तुला काय आवडतंय?
नाही ग, हॅपी बिस्किट नाही चालत त्याला, अलर्जी आहे त्याची.
आ? तर बघा, दीदीला घालून आम्ही लगेच परला दाखवायला दवाखान्यात आलो. तर तिथं दवाखान्याला दाखवून घेतलं. डॉक्टरांनी पण सेम तसंच सांगितलं. तर तिला उष्णता भरपूर झालेली आहे. आणि तिथून आल्यानंतर बघा पटकन शेवभाजीचा रस्सा आणि चपाती बनवली संध्याकाळच्या जेवणासाठी. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा होता रुटीन हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर.